पाथर्डी तालुक्यातील दुष्काळाची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथक तालुक्यातील शिरापूर या गावाला भेट देण्यासाठी आले होते. यावेळी आमदार मोनिका राजळे, शिवाजी कर्डिले, जिल्हाधिकारी अनिल कवडे, पंचायत समितीचे सभापती संभाजी पालवे, प्रांताधिकारी ज्योती कावरे, तहसीलदार अनिता जराट आदींसह जिल्ह्यातील विविध विभागांचे प्रमुख तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाऊस वेळेवर न पडल्याने शेतीचे प्रचंड नुकसान झाले. त्यातच शासकीय मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. दुष्काळाच्या परिस्थितीवर लवकरात लवकर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. खरीप आणि रब्बी पिकांचे असे एकूण पन्नास हजार रुपये एकरी अनुदान शासनाने द्यावे अशी मागणी यावेळी आमदार शिवाजी कर्डिले यांनी केली आहे.
आज नगर जिल्ह्यामध्ये केंद्राची कमिटी ज्या वेळेला पाहणी करायला आली त्यावेळेला माझ्या मतदारसंघामध्ये शिरापूरमध्ये केंद्राच्या कमिटी, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजळेताई आणि सभापती संभाजीरावजी पालवे, आम्ही संपूर्ण केंद्राच्या कमिटीला त्याच्यामध्ये व्यथा मांडली. शंभर टक्के खरीपाचे तर पिकं जळाले, त्याचं सुद्धा अजून राज्याच्या आणि केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारची मदत झालेली नाही. आणि जी काय आता रबीच्या पिकाच्या पेरण्या केल्यात आणि पेरण्या करून जो काय आता प्रत्येक एकरी पंचवीस हजार रुपये खर्च आला, परंतु आता पाऊस नसल्यामुळे त्या खरीप रबीचे पिकं सुद्धा शंभर टक्के त्याच्यामध्ये जळून गेले. म्हणून आम्ही केंद्राच्या कमिटीला सांगितलं की कमीत कमी एकरी खरीपाच्या आणि रबीचे पन्नास हजार रुपये एकरीचे पैसे त्याच्यामध्ये मदत शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. आणि विशेष करून आता जे काय आता आपण पाहतो की गाईचा धंदा आपण शेतकरी शेतीला जोडधंदा म्हणून करतोय, परंतु आता गायची परिस्थिती अशी झाली की एक लाख रुपयाची गाय बाजारात गेले तर पन्नास हजाराला रुपये मिळत नाही. आणि गो हत्यामुळे आता सरकारने जी काय कायदा केला गो हत्याचा, त्याच्यामुळे बाजारामध्ये जर विक्री करायला गाय गेला तर कोणी त्याची खरेदी सुद्धा करीत नाही. परिस्थिती त्याच्यामध्ये बिकट झाली. म्हणून आम्ही आता केंद्राच्या कमिटीला एकच मागणी केली, आता एकरी पन्नास हजार रुपये त्याच्यामध्ये मदत दिली पाहिजे आणि तातडीने प्रत्येक त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनावरांच्या पाठीमागं राज्याच्या आणि सरकारच्या माध्यमातून कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये एका जनावरांच्या पाठीमागे पैसे मिळाले पाहिजे, अशी आम्ही केंद्राच्या कमिटीला मागणी केली.
दुष्काळी पाहणीसाठी आलेल्या केंद्रीय पथकाचा ताफा परतण्यापूर्वीच शिरापूरसह तिसगाव परिसराला पावसाने झोडपून काढले. मात्र हा पाऊस काहींसाठी फायदेशीर तर काहींसाठी नुकसानदायी ठरलाय. सी चोवीस ताससाठी मुकुंद लोहिया, पाथर्डी.